हॅलो मित्रांनो, आज आपण बनवणार आहे गुलाब जामुन. गुलाब जामुन बनवण्यासाठी आपण गुलाब जामुन मिक्स आणलेला आहे. एकदम मऊ आणि स्वादिष्ट गुलाब जामुन बनवूया. ते आणलेलं मिक्स गुलाबजामुनचं पॅकेट आपण परातीमध्ये काढून घेऊ. परातीमध्ये काढलं की आपण त्याला थोडं थोडं दूध करून त्या मिक्समध्ये टाकून देऊया आणि त्याला छानपैकी आपण मळणार आहोत. जेवढे छानपैकी आपलं गुलाबजामुनचं पीठ बनवून रेडी होईल तेवढेच आपले मऊ खुशखुशीत गुलाब जामुन बनवून रेडी होतील. हे पीठ आपलं मळून रेडी झाला की आपण याला 10 ते 15 मिनिटं भिजायला ठेवून देणार आहे आणि दुसरीकडे आपण पाक बनवायला घेणार. पाक बनवण्यासाठी कढईमध्ये आपण 1 ते 2 ग्लास पाणी टाकून घेऊ. पाणी टाकून घेतल्यानंतर साखर टाकून देऊ त्याच्यात. साखर त्या पाण्यात विरघळू लागली की त्यावर आपण इलायची टाकणार आहे. इलायची किंवा तुम्ही इलायची पावडरही टाकू शकता. आपला मस्तपैकी पाक आता बनवून रेडी झालेला आहे. या पाकाला आपण 10 ते 15 मिनिटं थंडगार व्हायला ठेवून देऊ. दुसरीकडे आपण गुलाबजामचे आता गोळे बनवणार आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला लहान लहान साईजचे आता गोळे बनवून घेऊया. गोळे बनवून रेडी झाला की आपण त्याला आता फ्राय करायला घेऊ. फ्राय करण्यासाठी आपण पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून देऊ. तेल हा आपला मीडियम आचेवर मध्यम प्रकारे गरम झाला की आपण तयार झालेले जे गोळे आहेत ते आपण त्याच्यामध्ये एक एक करून टाकून देऊ. मीडियम आचेवर आपण गुलाबजाम आता फ्राय करून घेणार आहे, जे करून चांगले गुलाबजाम फ्राय होतील आणि आतपर्यंत आपले शिजतील. मस्त ब्राऊन कलर येऊपर्यंत आपण भाजणार आहे त्याला. हे पहा, अशा प्रकारे आपले गुलाबजाम भाजून रेडी व्हायला पाहिजे.
असे छानपैकी गुलाबजाम आपले बनवून फ्राय झालेले आहेत. आता साईडला काढून घेऊया त्याला. साईडला काढून घेतल्यानंतर त्याला आपण 2-3 मिनटं गार करून घेऊया. गुलाबजाम गार झालं की आपण बनवलेल्या पाकामध्ये सोडून देऊया. आता पाकामध्ये आपण 2 ते 3 तास ठेवून देऊया. त्यानंतर आपण हे गुलाबजाम खाऊ शकतात. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.